बघा, सरकारी निवासस्थाने असतात, सरकारी कार्यालय असतात. आमचे दप्तर ज्या वेळा उघडे असते त्यावेळेला सर्वांसाठी आव्हान की सर्वांनी यावं व आम्ही खूप शिष्टमंडळ सर्वांचे ऐकून घेतलं. तुम्ही त्याचे साक्षी आहेत, सर्व लोक साक्षी आहेत. आणि ज्या वेळेला आमच्याकडे एखादा विषय घेऊन आला आणि तुमच्या बरोबर आहे का इलिगल आहे, इलिगल असेल तर त्याला कितीही तुम्ही काही मोर्चा काढले तरी काही फरक पडणार नाही. जे इलिगल आहे तो इलिगलच आहे, ते कोणाचे असेल ते तोडलं जाणार. एक मिनट सुन लीजिए. अभी नया नया जुम्मा जुम्मा हुआ तुमको, ये बहुत सीनियर देने. हमारा दफ्तर तो पूरा खुला हुआ है, आप अपॉइंटमेंट लेके आइए, फिर जरूर हम आपकी प्रश्न सुनेंगे, आपका हर प्रश्न का उत्तर देने के हम प्रयास करेंगे. अगर जहाँ पे गलती हो रही होगी वहाँ पे गलती दुरुस्त करेंगे, क्योंकि इतने बड़ा कार्यवाही में, हाँ, हम मानते हैं एक आधा जगह पे हमारा नीचे के कर्मचारी शायद.